नमस्कार. आता जीवा हा नंदिनीशी त्याला बोलायचं असतं, म्हणून तो नंदिनीला बोलावतो आणि म्हणतो, नंदिनी, माझं काही चुकलं आहे का? मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. खरंच मी चुकलो, मला एवढं तुझ्यावर रागवायला नको पाहिजे होतं. अगं पण मला हळूहळू जरा वेळ लागेल हे सगळं व्यवस्थित व्हायला. खरंच माझं चुकलो, मी चुकतो आणि परत सॉरी म्हणतो. माझ्यासारखं तेच चाललं आहे. खरंच मला माफ कर नंदिनी. पण नंदिनी ते काही ऐकत नाही, तिथून निघून जाते. जीवा वळून बघतो तर नंदिनी तिथे नसते. तेव्हा तो म्हणतो, नंदिनी कुठे गेली? आणि तो किचनमध्ये येतो आणि म्हणतो, नंदिनी चल, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि परत तिला बेडरूममध्ये घेऊन येतो. नंदिनी म्हणते, काय बोलायचं आहे बोला, काय बोलायचं आहे ते एकदाच बोलून टाका. तेव्हा जीवा म्हणतो, असं का बोलतेस नंदिनी? नंदिनी म्हणते, मग काय करणार, रोज रोज असं मी त्रास सहन किती करत बसणार ना, एकदाच काय बोलायचं आहे ते बोला. तुम्हाला डिवोर्स हवा आहे का माझ्यापासून? बोला, तसं असेल तर सांगा, मी तुम्हाला मोकळं करते. जीवा बोला, बोला, जीवा बोला. आता नंदिनीने असं बोलता जीवाला वाईट वाटतं. जीवा काही न बोलता तसाच निघून जातो. नंदिनी बोलते, असे काय हे, इकडे तर माझ्याशी भांडतात आणि मी आता डिवोर्सचा विषय काढला, माझ्यापासून वेगळं व्हायचं आहे का विचारलं तर असे निघून गेले, काहीही बोलले नाहीत. वेगळं व्हायचं असेल तर सरळ सांगायचं ना, मला तुझ्यापासून वेगळं व्हायचं आहे, तू मला मोकळं कर. तसंही काही बोलत नाही आहेत. परत नंदिनी किचनमध्ये येऊन काम करत असते आणि त्याच विचारामध्ये असते. इकडे जीवा बाहेर येतो आणि त्याला खूपच वाईट वाटतं. तो रडत असतो. तो म्हणतो, नंदिनी मी तुला डिवोर्स नाही देऊ शकत आणि तुझ्यापासूनही डिवोर्स नाही घेऊ शकत. अगं जेवढं काव्याने माझ्यावर प्रेम केलं त्याच्यापेक्षा जास्त तू माझ्यावर प्रेम करतेस हे आता मला समजलं आहे. मी तुला डिवोर्स नाही देऊ शकत. आता नंदिनीच्या मनात हा गैरसमज झाला आहे. आता मला नंदिनीला काहीतरी गिफ्ट घेतलं पाहिजे आणि तो एक छानपैकी रोमॅन्टिक गिफ्ट घेतो नंदिनीला आणि घरी येतो. घरी येऊन तो रात्री जेवून झाल्यावर नंदिनीच्या हातात ते गिफ्ट देतो. आता नंदिनी ते गिफ्ट उघडून बघते तर तिला ते खूप आवडतं. ते रोमॅन्टिक गिफ्ट बघून नंदिनीला कळतं की जीवाला माझ्यापासून घटस्फोट नकोय, म्हणजे जीवाला वेगळं व्हायचं नाही आहे, म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये मी हवी आहे. मग असे का करतात ते, का माझ्याशी मध्ये मध्ये भांडतात, का माझ्यावर चिडतात? आता जीवानी रोमॅन्टिक गिफ्ट दिल्यामुळे नंदिनी भलतीच खुश असते, खूपच खुश असते. आता जीवासुद्धा तिच्याकडे बघत असतो की नंदिनी आता काय बोलेल, पण नंदिनी काहीच न बोलता झोपून जाते. आता सकाळी जेव्हा नंदिनी त्याला ब्रेकफास्ट घेऊन येते तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी अगं तुला आवडलं का गिफ्ट? तेव्हा नंदिनी म्हणते, हो खूप आवडलं. तेव्हा जीवा म्हणतो, नक्की ना? तेव्हा नंदिनी म्हणते, हो नक्की. तेव्हा जीवा म्हणतो, कळलं ना याचा अर्थ काही आहे, मला तुला घटस्फोट नाही द्यायचा आहे आणि तुझ्यापासून मला घटस्फोट नाही घ्यायचा आहे, मला वेगळं नाही व्हायचं आहे तुझ्यापासून, मला तुझ्यासोबतच संसार करायचा आहे. आता जीवाचं ते बोलणं ऐकून नंदिनीचा आनंद गगनात मावेनासा होतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.